चेहरा दाखव.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा समीर शेडगे आगे बढ़ो.
सर्व इच्छुक उमेदवारांनी आपापले भावना पक्षाकडे व्यक्त केली होती. शेवटी उमेदवारी देत असताना एकाचीच निवड त्या ठिकाणी करावी लागत असते, परंतु उद्याच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून एक तरुण चेहरा पक्षाने त्या ठिकाणी निवडलेला आहे आणि मला विश्वास आहे की वनश्री तिला दिलेली जबाबदारी पुढच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने रोहेकर विश्वास दर्शवतील त्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये पूर्णपणाची खात्री आहे. पक्षाने घेतलेला निर्णय अचूक होता, अशा पद्धतीने काम होईल असं मला या निमित्ताने सांगायचं.
विजन विजनचं म्हटलं तर आपल्याला सगळ्यात आधी मूलभूत सुविधा ज्या लोकांना आपण देत आलो आहोत तटकरे साहेबांच्या माध्यमातून खूप चांगल्या परीने आपल्या इथे सगळ्या मूलभूत सुविधा आहेतच, पण त्याच्यात देखील अजून आपल्याला कसं चांगलं करता येईल, रस्ते असतील, पाण्याचा प्रश्न असेल, गटार असतील, या सगळ्या या सगळ्या मूलभूत गरजांवर आपलं नक्कीच काम राहील. त्या व्यतिरिक्त रोह्याला जे निसर्ग लाभलेला आहे त्याला जपून पुढे कसं काम करता येईल याचंच हेच काम करण्याचा मानस माझा राहणार आहे. परत शिक्षणासाठी देखील आपण ठोस पावलं घेणार आहोत. तर माझं विजन एवढंच आहे की सुलभ, सुशिक्षित आणि सस्टेनेबल रोहा कसं घडवता येईल याबाबत आपले काम तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनाने पुढे नक्कीच जाईल.
दोघेही बरं आहेत रे, शहराध्यक्ष पाहिजे ना बोलताना.
वनश्री, दोन दोन शब्द आपल्यातर्फे.
चेहरा दाखव.
आणि गुलाबी पण आहे.
वनश्री उभी राहा. वनश्री.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा समीर शेडगे आगे बढ़ो.